Rahul गांधीच्या जीवनातलं सगळ्यात चांगलं भाषण त्यांनी काल संसदेमध्ये केलं होतं. त्यांचं भाषण असं ऐकून वाटत होतं की आता राहुल गांधी खूप जास्त सिरियस झालेत किंवा अनेक तज्ज्ञ लोकांनी त्यांच्या भाषणाची स्तुतीच केलेली आहे, प्रशंसाच केलेली आहे, त्यांचं भाषण खूपच चांगलं होतं, यामध्ये काहीच डाऊट नाही. परंतु आज जे मोदींनी भाषण केलं, मोदीजींचं जर भाषण ऐकलं तर राहुल गांधीची हवाच काढली असं म्हणता येईल. मोदीजींनी एकदम पद्धतशीर, काल ज्या प्रकारे राहुल गांधींनी भाषण केलं होतं त्याच्यापेक्षा हजार पटीनं आजचं भाषण नरेंद्र मोदी यांचं आहे. अभ्यासपूर्ण, शांततापूर्वक आणि पद्धतशीर ते बोललेले आहेत. जसं की नरेंद्र मोदीजींच्या भाषणाची अगोदरपासून नेहमी चर्चा होत असते, परंतु कालचं भाषण खूप जास्त वेगवेगळ्या कारणांनी गाजलं. आपल्याला पण माहित आहे की नरेंद्र मोदी एकदा उठल्यानंतर काँग्रेस, पंतप्रधान नेहरू, इंदिरा गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी आणि एकूण शेवटी काँग्रेस, ओव्हरऑल यांच्यावरच जास्त त्यांचा रोख असतो आणि आजच्या भाषणात पण आपल्याला तेच बघायला मिळालं. नरेंद्र मोदी यांनी पूर्ण शेवटच केला आणि असे काही डायलॉग वापरले की जे खूपच जास्त चर्चेचा विषय ठरला. जसं की राहुल गांधींनी हिंदूंना हिंसक म्हटले होते, त्याचप्रमाणे मोदीजींनी आजच्या भाषणामध्ये असे काही शब्द वापरलेले आहेत जे मेम्स पेजवर प्रचंड व्हायरल होत आहेत. जसं की बालक बुद्धी आणि गँग्स ऑफ वासेपूर मधला एक डायलॉग मारला होता, तुमसे ना हो पाएगा. तर या कारणामुळे मोदीजींचं भाषण राहुल गांधींच्या भाषणापेक्षा तर नेहमीच चर्चेचा विषय असतं, परंतु पहिल्यांदा काल असं वाटत होतं की राहुल गांधी यांचं भाषण खूप भारी झालेलं आहे, परंतु त्याला जर उत्तर नाही देऊ शकले तर ते नरेंद्र मोदी कुठले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नरेंद्र मोदी यांनी नक्की काय काय मुद्दे मांडलेत पद्धतशीर बघूया. ज्या प्रकारे आपण राहुल गांधींचं भाषण पूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघितली होती, अगदी त्याच प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नरेंद्र मोदीजींच्या भाषणाची संपूर्ण माहिती बघूया. पहिल्यांदा सुरुवात करूया बालक बुद्धी किंवा मराठीमध्ये बालबुद्धी आपण म्हणू शकतो. तर नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधी यांना अप्रत्यक्षपणे हा टोला मारलेला आहे. त्यांनी एक किस्सा सांगितला की मला एक किस्सा आठवतो, जेव्हा लहानपणी एखादा लहान मुलगा पडतो सायकलवरून तर आपण त्याला म्हणतो बघ पक्षी मेला, मुंगी मेली, अशा प्रकारे आपण त्याचं लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच प्रकारे काही अवस्था सध्या काँग्रेसमधील नेते करत आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि सोबतच त्यांनी अजून एक किस्सा सांगितला की एकदा एका विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये 99 मार्क मिळतात आणि त्यामुळे तो गावभर पेढे वाटत असतो. आता 99 मार्क मिळाले म्हणल्यावर सगळेजण स्तुती करणार, प्रशंसाच करणार, खूप चांगली गोष्ट आहे, 99 मार्क मिळाले, सगळीकडे त्याची वाहवाच होत असते. परंतु पेढे वाटत असताना त्याला त्याचा शिक्षक भेटतो आणि शिक्षक म्हणतो, अरे तू पेढे का वाटत आहेस? मग शिक्षक त्याला समजावून सांगतो की तुला 99 मार्क 100 पैकी नाही मिळालेत, तर तुला 543 पैकी 99 मार्क मिळालेले आहेत. आता याचा संदर्भ कोणाशी आहे आपल्याला पण माहित आहे. तर अप्रत्यक्षपणे राहुल गांधींना बालबुद्धी असं नरेंद्र मोदी यांनी म्हटले. आता यावरून नरेंद्र मोदी यांच्यावर पण टीका होत आहे, परंतु त्यांनी ज्या प्रकारे हा पूर्ण सीन मांडला तो खूपच इम्पॉर्टंट होता आणि म्हणजे ज्याला मग अभ्यासपूर्ण टीका करणे म्हणतात ते यालाच म्हणतात. त्यांनी नाव न घेता खूप जास्त टीका केली किंवा राहुल गांधीजीचे जे भाषणातले मुद्दे फेमस झाले होते त्यापैकीच मोदीजींचा बालक बुद्धी हा शब्द खूप जास्त फेमस झाला आणि मेम्स पेजवर खूप जास्त व्हायरल पण होत आहे. त्यानंतर त्यांनी दुसरा महत्वाचा मुद्दा बोलला, डोळे मारणे, मिठी मारणे. आता साहजिकच आहे की राहुल गांधींनी एकदा नरेंद्र मोदी यांना मिठी मारली होती आणि एकदा संसदेमध्ये डोळा मारला होता. तर यावरून पण एक मोजक्या शब्दामध्ये मोदींनी टीका केली की संसदेमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करून जमत नसतं, इथं आपण डोळे मारायला आणि मिठी मारायला येत नाही, अशा प्रकारचं थोडंफार त्यांनी एक टीकास्त्र टाईपमध्ये सोडलं, यावर ते जास्त बोलले नाहीत. त्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा घेतला संविधानाचा. जे व्यक्ती संविधान डोक्यावर घेऊन नाचतात त्यांनी आतापर्यंत 370 कलम हे जम्मू काश्मीरमधून का हटवलं नव्हतं असा प्रश्न उपस्थित केला. आता हा खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे, आपण अतिशय गंभीर बी मुद्दा म्हणू शकतो. या निवडणुकीत सगळा जो काही खेळ झाला तो फक्त संविधानावरूनच झाला. बीजेपीने जो नारा दिला होता अब की बार 400 के पार, यामुळे आणि हे नारा कशासाठी दिला असं जेव्हा विचारलेलं होतं तेव्हा बीजेपीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं होतं की आम्हाला संविधान बदलण्यासाठी 400 सीट आणणं गरजेचंच आहे. याचा जबरदस्त फटका बीजेपीला या निवडणुकीमध्ये बसला आहे आणि याचा जबरदस्त फायदा काँग्रेसला या निवडणुकीमध्ये झालेला आहे. तर काँग्रेसनं संविधान हा मुद्दा उचलून धरला होता आणि संविधान बचाव संविधान बचाव अशा प्रकारचे नारे त्यांनी दिले होते आणि मोदीजींनी आज याच मुद्द्याला टार्गेट केलं. जर तुम्ही एवढं संविधान बचाव संविधान बचाव म्हणत आहेत तर मग एवढ्या दिवसामध्ये 2014 पर्यंतच्या काळामध्ये तुमच्याकडे सत्ता होती, तर तेव्हा तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान जम्मू काश्मीरमध्ये का लागू केलं नाही? मग तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला का? अशा प्रकारचा प्रश्न पण त्यांनी उपस्थित केला. तर मग आता जे काही विश्लेषक असतात किंवा जे मन लावून भाषण ऐकत असतात त्यांना अशा प्रकारचे मुद्दे खूप पटतात, कारण कोणाच्या पण डोक्यामध्ये जर विचार आला खरंच तर मग एवढ्या दिवसामध्ये जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम का हटवलं नव्हतं? तसेच जेव्हा आम्ही 370 कलम हटवणार होतो तेव्हा जम्मू काश्मीरमध्ये काय काय होईल ते तुम्ही बघून घ्या, जम्मू काश्मीर पहिल्यासारखं राहणार नाही, अशा प्रकारच्या पण आम्हाला धमक्या येत होत्या किंवा आम्हाला टीका करत होते, असं पण नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. त्यानंतर पुढचा एक महत्वाचा पॉईंट नरेंद्र मोदी हे बोलले म्हणजे ते की काँग्रेस आता परजीवी झालेलं आहे. परजीवी म्हणजे काय असतं की दुसऱ्याच्या जीवावर जगणारे. तर याचा संदर्भ देताना नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी ते मित्र पक्षासोबत लढले आहे तिथे त्यांना चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे, परंतु ज्या ठिकाणी काँग्रेस फक्त स्वबळावर निवडणूक लढली आहे तिथं त्यांना जबरदस्त नुकसान झालेलं आहे. तर त्यांच्या सहयोगी पक्षांना ही गोष्ट कळाली पाहिजे की आता काँग्रेस पहिल्यासारखी काँग्रेस राहिलेली नाही, आता ती एक परजीवी काँग्रेस झालेली आहे, तर अशा पक्षापासून आपण लांब राहायला पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य पण नरेंद्र मोदी यांनी केलं. आणि सोबतच काँग्रेसला आत्मचिंतन करण्याचा पण एक मेसेज दिला. त्यांनी सांगितलं की मागील 1984 पासूनची तुमची तिसरी सगळ्यात मोठी ही हार आहे. मागील 3 निवडणुकीमध्ये एकदा पण 100चा पण आकडा पार करता आला नाही, यावेळेस पण फक्त 99 सीट मिळालेत आणि तुम्ही जल्लोष साजरा करताय जसं काही तुम्ही निवडून आला आहोत.
तुम्हाला आत्मपरीक्षण करायची गरज आहे आणि तुमच्या आसपास अशा प्रकारची इकोसिस्टीम बनवलेली आहे की तुम्हाला आत्मपरीक्षणच करू दिलं जात नाही आणि एक आभासी दुनिया बनवलेली आहे आणि त्यामध्ये असं दाखवलं जात आहे की काँग्रेस निवडून आलेली आहे आणि Rahul Gandhi हे सगळ्यात मोठे नेते झालेले आहेत आणि त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळालेलं आहे. परंतु जर प्रत्यक्षात बघितलं तर तुम्हाला यश मिळालेलंच नाही. मागील 3 निवडणुकीमध्ये तुम्हाला 100चा पण आकडा पार करता येत नाही, मग हे तुमचं कशाचं यश म्हणावं, सरकार तर आमचं आहे. अशा प्रकारचा पण एक मेसेज दिला की आत्मपरीक्षण केल्यानंतर कळेल की खरंच कोण निवडून आलेला आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही फोडाफोडीचे राजकारण करत नाही, तर आम्ही संतुष्टीचं राजकारण करतो, जनतेचा विचार करतो, जनतेच्या मनामध्ये काय आहे याचा विचार करूनच आम्ही सरकार चालवतो आणि याचंच फळ म्हणून आम्हाला जनतेनं तिसऱ्यांदा निवडून दिलेलं आहे, तिसऱ्यांदा आम्ही सरकार बनवलेलं आहे. आम्ही जनतेसोबत कधीही धोका करत नाही, कारण आम्ही संतुष्ट करत असतो जनतेला, अशा प्रकारचं पण वक्तव्य केलं. आणि शेवटचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे ते बोलले की 2014 पर्यंत देश सुरक्षित नव्हता, देशात कोणत्याही ठिकाणी केव्हाही हल्ले होऊ शकत होते आणि अशा प्रकारचे अनेक हल्ले आपण बघितलेले आहेत. आपल्याला पण माहित आहे की 2011चा हल्ला किती मोठा होता. तर त्याचं उदाहरण देत नरेंद्र मोदी यांनी सांगितले की पूर्वीचे सरकार असे हल्ले झाल्यानंतर काहीच बोलत नव्हतं किंवा काहीच ऍक्शन घेत नव्हतं, परंतु आम्ही 2014च्या नंतर जेव्हापासून आम्ही सत्तेमध्ये आलो आहे तेव्हापासून कोणाच्यात हिंमत नाही की आपल्यावर हल्ला करू शकतील. आम्ही घरात घुसून मारतो, सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक ज्या प्रकारे केलेले आहेत ते बघून सगळेच जे कोणी दहशतवादी आहेत ते सगळे घाबरलेले आहेत, अशा प्रकारचं पण वक्तव्य त्यांनी केलं. तर ओव्हरऑल ज्या प्रकारे Rahul Gandhiचं भाषणाला डिमांड भेटली होती, व्हायरल होत होतं, त्याच प्रकारे नरेंद्र मोदी यांचं भाषण पण खूप चांगलं झालेलं आहे आणि त्यांनी पण जे काही डायलॉग मारले आहेत ते जास्तच फेमस होत आहेत. आणि शेवटी त्यांनी जाता जाता गँग्स ऑफ वासेपूर मधला एक डायलॉग मारला की तुमसे ना हो पाएगा. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर मोदीजींचं भाषण पण खूप भारी झालेलं आहे आणि त्यांनी पण मुद्द्याला धरूनच बोललेलं आहे, परंतु ते जे बोलले नाहीत ते नीट या विषयावर काही बोलले नाहीत जास्त आणि मणिपूर या विषयावर. आणि जेव्हा नरेंद्र मोदी हे बोलत होते तेव्हा विरोधी पक्षाकडून फक्त मणिपूर बचाव, मणिपूर बचाव अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जात होत्या. अनेक वेळेस नरेंद्र मोदी यांनी पण शांत बसण्याचं आवाहन केलं, परंतु विरोधी पक्षातील नेते शांत बसत नव्हते. एकदा तर नरेंद्र मोदी बोलता बोलता स्वतः खाली बसले होते आणि शेवटी एकदा ओम बिर्ला जे की लोकसभेचे अध्यक्ष आहेत ते पण खूप जास्त चिडले होते आणि त्यांनी Rahul Gandhi यांना म्हटले की विरोधी पक्षनेत्याचं हे काम नसतं, तुम्ही अशा प्रकारे नाही वागायला पाहिजे. तर अशा प्रकारचं बोलणंच डायरेक्ट ओम बिर्ला यांनी Rahul Gandhiंना सुनावले होते. त्यानंतर अशी पण विनंती केली होती की तुमच्या इतर नेत्यांना सांगा की जर कोणता व्यक्ती बोलत असेल तर गर्दा नाही करायला पाहिजे किंवा पद्धतशीर राहायला पाहिजे, परंतु तरी सुद्धा विरोधी पक्षातील नेत्यांनी ऐकलं नाही. मणिपूर बचाव, मणिपूर बचाव याबद्दलच्या घोषणा चालूच राहिल्या होत्या. तर आता तुम्हाला भाषणाची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर जर तुम्ही Rahul Gandhiच्या भाषणाचा पण व्हिडिओ बघितला असेल आणि हा पण व्हिडिओ बघितला असेल तर दोघांपैकी कोणाचं भाषण तुम्हाला आवडलंय कॉमेंट करून नक्कीच सांगा.